आदित्य साहेब आगे बढो कोण आला रे कोण आला जय महाराष्ट्र थोडा आवाज माझा वेगळा वाटतोय घसा बसलाय जसं संदेशजींच थोडा आवाज बदललेला सगळीकडे फिरतोय बोलतोय ज्या क्षणाची आपण वाट पाहतो होतो गेले दोन वर्ष की परिवर्तन आपण राज्यात कधी आणू शकणार निवडणुका कधी लागणार कारण जे डरपोक गद्दार होते निवडणूक लावायची हिंमतच नव्हती तो क्षण आता आलेला आहे परिवर्तनची वेळ आलेली आहे आणि आज इथे येत असताना अर्थात साधारणपणे एक दीड तास आधी पोचायचं होतं ज्या चिपी विमानतळाचं उद्घाटन उद्धव साहेबांनी केलं या सरकारनी जवळपास चिपी विमानतळच बंद पाडून टाकलेलं आहे कदाचित गोव्यामध्ये मोपा एअरपोर्ट साठी असेल किंवा कशासाठी असेल स्वतःचा स्वार्थ ह्याच्यात काय मला माहित नाही पण साधारणपणे कोकणात आल्यानंतर आणि खा, खास करून सिंधुदुर्गात आल्यानंतर एक जाणवायला लागतं आणि नेहमीच आहे की इथे जे आपण आपल्या महाविकास आघाडीच्या काळात पर्यटनाला चालना देण्यासाठी ज्या काही गोष्टी करत होतो मग ते बेड अँड ब्रेकफास्ट पॉलिसी असेल ते विमानतळ असेल चांगले रस्ते असतील किल्ल्यांकडे जाणारे रस्ते असतील मला टिकडे जो किल्ल्याकडे जाणारा रस्ता तो कोणी घेतला मला माहित नाही तुम्हाला माहिती असेल कॉन्ट्रॅक्टर कोण आहे पण सगळीकडेच आपण पाहतोय साधारणपणे महाराष्ट्र मागे कसं न्यायचा महाराष्ट्राला मागे कसं खेचायचं महाराष्ट्राची जी, जी आर्थिक शक्ती आहे ती चिडायची कशी महाराष्ट्राची अस्मिता कशी मारून टाकायची हा प्रयत्न भाजपवाले करत आहेत एकनाथ शिंदे करत आहेत आणि एकंदरची राजवट आपल्या डोकर बसवलेली आहे ती करत आहे जास्ती वेळ मला बोलता येत नाही पण कारण मला पुढच्याही दोन सभेना निघायचं पण मी आज खास करून ठरवलं होतं की देवगडला यायचंच आलो की कधी कधी आम्ही गावी पण जातो ते शक्य नाहीये पण देवगंडरी माझं आपलं नातं सगळ्यांना माहिती आहे पण इथे आल्यानंतर नेमकं आपण करायचं तर काय लोकांना द्यायचं तर काय कारण दहा वर्ष तुमच्याकडे एक आमदार आहेत काय त्यांचं नाव कोंबडी काय कुक्कुटपालन वगैरे होत नाही इथे पण फक्त त्यांनी कोंबड्या नाही तर जमिनी लुटलेल्या आहेत महिलांना त्रास दिलेले ज्यांच्याकडे सगळं काही व्यवसाय आहे तिथे पार्टनरशिप करण्याचा प्रयत्न केला लुटायचा प्रयत्न केलेला आहे आणि सगळीकडे थोडी थोडी दादागिरी करण्याचा प्रयत्न करतात आहे मी एक यादी बनवत आहे महाराष्ट्रामध्ये कोणाला धमकवत नाहीये साध्या सोप्या भाषेत सांगत आहे एक यादी आम्ही महाराष्ट्रात बनवत आहोत या गेल्या दोन वर्षामध्ये ज्या ज्या राजकीय गुंडांनी ज्या ज्या राजकीय चोरांनी कुठे कुठे जनतेला त्रास दिलेला आहे स्थानिक जनतेला त्रास नागरिकांना त्रास त्रास वयस्कर लोकांना दिला असेल महिलांना त्रास दिला असेल तरुणांची स्वप्न चिरडली असतील राजकीय पक्षांना धमकवलं असेल अशा लोकांची आम्ही यादी बनवली त्यांना बर्फाच्या लादीवर झोपण्याची पण इथे बर्फाची लादीची गरजच नाहीये इथे बर्फाचा गोळा पण खूप आहे कारण कळलं असेल तुम्हाला समज देवाला एक इशारा काफी आहे असं पण त्याच्यावर मला जायचं नाही जे काही वीस वर्ष त्यांना पगार मिळतो आमच्यावर शिवी द्यायला आमच्याबद्दल घाण बोलायला त्या घाणीत मला जायचं नाही आपण कधी ते घाणीत हात घालत नाही मुख्य मुद्दा हा आहे की आज आपण ठरवायचा आहे आपल्याला हा मतारसंघ जो सत्ताधारी महाविकास आघाडी आपली बाजू असणार आहे त्या मतारसंघाला सत्ताधारी बाकांवर तुम्हाला बसवायचं आहे की जे आतापर्यंत आपल्याला छळत आलेले आहेत जी भाजप आपल्याला लुटत आलेली आहे ते विरोधी पक्ष म्हणून बसणार आहे तुम्ही त्यांच्या बाजूला हा मतसंघ बसवणार आहे हे तुम्ही ठरवायचं आपण पाहतोय सगळीकडे एकंदर स्थिती काय आहे महाराष्ट्रात मग मराठवाडा असेल विदर्भ असेल उत्तर महाराष्ट्र असेल पश्चिम महाराष्ट्र असेल मुंबई पट्टा असेल आपलं कोकण असेल संपूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे जिथे जिथे जातोय ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये जातोय तिथे सगळीकडे मला एकच सांगतायत की आपलं सरकार येत आहे महाविकास आघाडीचं सरकार येत आहे आणि सरकार आल्यानंतर ज्या दिवशी आपलं तेवीस तारखेला सरकार बनेल चांगली कामं आपण करायला हाती घेऊच अर्थात गेले दोन वर्ष तर आपण लढत आहोत या महाराष्ट्रासाठी पण चांगली काम म्हणजे नेमकी काय तर पहिलं काम मला या देवगड मध्ये करायचं आम्ही प्रत्येक वेळी जेव्हा आंबे घरी येतात तेव्हा देवगडचा आंबा मला वाटतं जगातच जगा प्रसिद्ध नाही तर जिथे जिथे कोणी खात असेल आंबा तिथे देवगडचा आंबा ह्या आंब्यासाठी थांबले असतात लोक बरोबर ना तुमच्याकडे पण डिमांड असेल काही काही लोक वेगळे वेगळ्या घेऊन देवगडच्या आंब्याचं लेबल लावून टाकतात पण ज्याला चव माहितीये बरोबर त्यालाच माहिती आहे देवगडचा आंबा आणि हा देवगडचा आंबा नाही आहे त्या आंब्यासाठी त्या बागांसाठी मला वाटतं संदेश जी आपल्याला पहिलं काम हे करायला लागेल कारण उद्धव साहेबांनी सांगितलं विकेल ते पिकेल ही भूमिका भु, भु, जी आपली आहे योजना जी आपली आहे ती आपण महाराष्ट्रभर आणणार आहोत पण इथून या आंब्यांसाठी खास जागतिक पातळीवर आपण फूड प्रोसेसिंग युनिट सारखं काहीतरी वेगळं करता येईल का जेणेकरून जेणेकरून फक्त महाराष्ट्रात नाही फक्त देशात नाही तर जगात वेगळे वेगळे जिथे देश आहेत तिथे आपल्या देवगडचा स्टॉल लागू शकेल कसा आपल्या इकडची मातीतली माणसं कसे जाऊ शकतील आणि आपल्या तिथपर्यंत पोहोचू कसं शकेल ह्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करायला पाहिजे अभ्यास देखील करायला पाहिजे अनेक फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत मी त्यांच्याशी सतत बोलत असतो नाशिकमध्ये मोठ्या मोठ्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत त्यांची काही काही इथे देखील बागा आहेत पण हे एक व्याप्तीची वाढवायची कशी प्रत्येक बागांपर्यंत पोचायचं कसं कारण मला माहिती आहे जे फळ पिकासाठी पण जे विमा आहे ती देखील थोडा आपल्याला वेगळा विचार करावा लागणार आहे विमा कंपन्या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या प्रायव्हेट कंपन्या आहेत त्या आपल्या शेतकऱ्यांना फसवतातच मग ते मराठवाड्यात असो कधी विदर्भात असो कधी इथे असो तिथे तसं वेगळ्या पिकांसाठी असतं इथे फळपीक जे असतं आपलं त्या विमा कंपन्या देखील आपल्याला पुनर्विचार करायला लागेल आणि इथे शासन मार्फत काही आपल्याला करता येईल का सरकारी म्हणजे तुमच्या विश्वासातलं तुमचा आवाज जिथपर्यंत पोहोचू शकेल असं काही वेगळं करता येईल का ह्याच्यावर मला एक काम करायला संधी मिळणार आहे आणि संधी जी आपल्याला संधी सोडायची नाहीये कारण आपलं येत आहे सरकार हे दिसायला लागलेलं सगळीकडे आपण बघतोय की महाविकास आघाडीचं सरकार येत आहे आणि आले आल्या आपल्याला कामाला लागायचं आहे तेवीस तारखेला पाच वाजल्यापासून तुम्हाला आमदार की म्हणून आमदार म्हणून कामाला लागायचंच आहे तुमची धावपळ मी बघितली धडपड या मतदारसंघासाठी बघितलेली आहे मी जेव्हा उद्धव साहेबांच्या मंत्रिमंडळात पर्यावरण मंत्री पर्यटन मंत्री म्हणून काम करत होतो अनेक दौरे इथे आपण केलेत मते विनायक राऊत साहेबांबरोबर केलेत आपल्या सगळ्यांबरोबर केलेत सुशांतजी तुमच्या बरोबर केलेले आहेत वैभवजींबरोबर केलेले आहेत आणि त्यावेळी सतीशजी असतील सगळेच हे माझ्या आजूबाजूला जे सहकारी बसलेले आहेत मध्ये मध्ये मला कधीतरी संदेश जी गाडी अडवायचे आणि मला संदेश इथे काय ना तुम्ही इथे फंड दिला इकडे भूमिपूजन करायचंय ठीक आहे चला भूमिपूजनला उतरलो परत जायचो तिथून काहीतरी बनलेलं दिसायचं थांबायची गाडी आता उद्घाटनाची वेळ आली पण ही धडपड जी आहे मतदारसंघासाठी ही धडपड जी आहे जनतेसाठी ही फार महत्वाची आश्वासनं अनेक मिळू शकतात ह्या पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आमिष दाखवली जातील धमकवलं जाईल कोणाला उचलण्याचा प्रयत्न होईल कोणाला दाबण्याचा प्रयत्न होईल चिरडण्याचा प्रयत्न होईल मी तुम्हाला एक सांगतोय घाबरू नका लढायचं तर लढा पण ह्या गुंडगर्दीला आपण घाबरायचं नाही उचलून दाखवलेलं आणि पुन्हा उचलू पण कोणी कोणाच्याही अंगावर गेला तर तुम्हाला शिंग काय असतात ही आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही वाघ न काय असतात हे दाखलशिवाय राहणार नाही शांतता आम्ही पाळणार आम्हाला निवडणूक का आयोगाचे कायदे कानून माहिती आहेत आणि ते, ते आम्ही पाळू पण सरकार आल्यानंतर ज्यानी ज्यानी या नागरिकांना त्रास दिलेला छळलेला आहे आणि आता जर तुम्ही पुन्हा एकदा त्यांना निवडून दिलं तर वरती पण ते खालती पण ते तुम्ही विचार करा किती छळ होऊ शकेल मुंबईत देखील आम्ही चर्चा करतो की खासदार की जिंकल्यानंतर किती इथं दबाव वाढला असेल काय झालं असेल आमदार की जिंकल्यानंतर काय होईल पण मला विश्वास आहे आपल्या कोकणी माणसावर कारण हाच कोकणी माणूस आहे जो मेहनत करत असतो राहिलेलं आहे हीच मुंबई ही तुमची राजधानी आहे हीच मुंबई आज भाजपा अदानीला विकायला लागलेली आहे आणि कदाचित ते अदानीला कोकणात पण घेऊन येतील कारण कोकणात तुम्ही पाहताय म्हणजे आपण ज्याला राख रांगोळी बोलतो राख आपल्याकडे आणि रांगोळी रांगोळी पळीकडे गुजरात मध्ये हे प्रयत्न सुरू झालेत ना राखीचे जे प्रकल्प आहेत मग ते बारसू असेल नाणार असेल रत्नागिरीत आणण्याचा प्रयत्न होताच आपल्यावर लादण्याचा प्रयत्न होता जैतापूरमध्ये देखील तसं झालेलं आहे हे तुम्ही पाहिलेलं आहे पण आपल्या कोकणाला साधारणपणे राखीचे प्रकल्प नको आहेत पर्यावरणाचा रास होणारे प्रकल्प नको आहेत इथे आपल्याला पाहिजे ते पर्यटन पाहिजे इथे आपल्याला पाहिजे तो रोजगार पाहिजे तो शाश्वत विकासातून रोजगार पाहिजे अशी निर्मिती झाली पाहिजे इथे जॉबची किंवा रोजगाराची जिथे कुठेही पर्यावरणाचा रास होत नाही आपल्या बागांचा रास होत नाही विनाश होत नाही पण हे आश्वासन असतील हे फसवा योजना असतील ते एवढ्यासाठीच आणतात कारण आपल्यामध्ये कुठेतरी फूट पडायला पाहिजे आणि आपल्यामध्ये फूट पडली की ह्यांचं सरकार बसू शकतं आणि ह्यांचं सरकार बसलं म्हणजे जे खरे मालक आहेत खरे मुख्यमंत्री आहेत ते माहित आहेत का कोण आहेत त्यांचं नाव माहितीये का तुम्हाला त्यांचं नाव आहे अदानी मुंबई जी तुमची आमची राजधानी हे तुम्हाला परत परत एवढ्यासाठीच सांगतोय कारण तुम्हाला मुंबईवर अधिकार जर कोणाचा असेल तर पहिला अधिकार हा तुमचा आहे आपल्या महाराष्ट्राचा आहे अदानीचा नाही पण मुंबईमध्ये अदानीला एक हजार ऐंशी एकर जमीन फुकटात दिली जात आहे इथे किती लोकांचे परिवार मुंबईत जर हात वरती करून सांगा कोणीतरी पर... मुंबईत असेलच आहेत ना सगळ्यांचे आता तुम्ही मला सांगा इथे किती लोकांची स्वप्न आहेत की मुंबईत स्वतःच देतो उद्या तुम्ही मंत्रालयात या आणि सांगा माझं नाव अदानी नाहीये पण मला फुकट्यात जमीन द्या किंवा एक इंच जमीन द्या एक स्क्वेअर फूट जमीन द्या मिळणार आहे कोणाला देणार कोणी मंत्रिमंडळातून नाही देणार पण हीच ते लोक आहेत जी आपल्याला मुंबईच्या बाहेर करायला पाहतात कारण मुंबई हे तोडून गुजरात कडे नेऊ शकत नाही मुंबई हे केंद्रशासित करण्याचा प्रयत्न करतात पण त्यांना जिंकू शकत नाहीत मग मुंबई घ्यायची तरी कशी हातात घालायची एक हजार ऐंशी एकर अदानीच्या घशात मोफत घातले एक सुद्धा रुपया द्यायचा नाही अदानीने कुठचाही कर द्यायचा नाही अदानीने कायदे कानून जे असतील ते आपल्या राज्य सरकारचे नाही महानगरपालिकेचे नाहीत पण स्वतःच्या अदानी लागू करणार हे असं जर चालायला लागलं आपला महाराष्ट्र आपल्या हातात तरी राहणार आहे का हा तुम्ही विचार करायचा आहेत ना अनेकदा लोक इथे येऊन तुम्हाला काय काय वेगळ्या वेगळ्या गोष्टी सांगू शकतील इथे महिला उपस्थित आहेत खूप मोठ्या संख्येत महिला उपस्थित आहेत या गेल्या दोन महिन्यामध्ये एक फसवी योजना महिलांसाठी त्यांनी इथे आणलेली आहे महाराष्ट्रात आणलेली आहे माहिती कुठची सांगू शकाल का लाडकी बहीण किती मिळतात किती मिळत आहेत पंधराशे पंधराशे मिळतात ना पुरुष आहेत पुरुष आहेत का आणि हेच पंधराशे म्हणजे तुम्ही विचार करा आता दोन हजार चोवीस ला ते पंधराशे देत आहेत हीच ती थी भाजपा होती दोन हजार चौदा मध्ये प्रचार करत होती आपल्याला प्रचार करायला लावला होता तेव्हा किती देणार होते पंधरा लाख म्हणजे दोन हजार चौदा ला जे पंधरा लाख आपल्याला देणार होते आता दोन हजार चोवीस मध्ये किती वर आले आहेत पंधराशे वर आले आहेत बघा किती मोठी जादू करतात किती किती शून्य गायब केले आणि हीच ती भाजप आहे लाज नाही जर चुकून परत एकदा जिंकून आले तर ह्या पंधराशे मधून पण दोन शून्य काढतील आणि पंधरा रुपयाचा चेक आपल्याला वाटप करतील निर्लज्ज लोक आहेत म्हणजे मी योगी आदित्यनाथ जी न पाहिले तीनशे रुपयाचा चेकच वाटप करताना मागच्याच आठवड्यात केलेलं आहे खरं तर त्यांना लाज वाटली पाहिजे ते आपल्या राज्यात येतात आपल्याला शिकवतात विकास काय आहे काल परवाकडे तुम्ही पाहिलं असेल तिथे एका झासीमध्ये हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटल मध्ये नवीन आत्ताच जन्माला आलेली मुलं कशी जळलेली आहेत झाली आहेत पण कुठेही कार्यक्रम रद्द नाही केला एवढे निर्दयी आहेत एवढे निर्लज्ज आहेत कुठेही कार्यक्रम रद्द नाही केला प्रधानमंत्री गेलेत फॉरेनला आणि योगीजी फिरतायत प्रचारामध्ये काम नक्की कोण करत शासन नक्की कोण आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय कुठेही काही कोणाचा ताळमेळ नाही ही लाडकी बहीण योजनेमध्ये पण एक माणूस लावतो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दुसरे लावतात पूर्ण पिंक बोर्ड तिसरे लावतात मुख्यमंत्री लावतच नाही देवा भाऊ देवा भाऊ सगळे मिळून आपणच खाऊ हे नक्की काय चाललंय गेल्या दोन वर्षात आपल्या राज्यात शासन आहे तरी का आणि हे नेमके आपले भाऊ होऊ तरी कसे शकतात आपण आत्ता आठवले दोन महिन्यापूर्वी आठवलेलो आहोत पण महिलांवर जेव्हा महाराष्ट्रामध्ये अत्याचार वाढत चालले होते महिलांवर जेव्हा कोणीतरी हात उचलण्याचा प्रयत्न करतं महिलांवर जेव्हा कोणी बलात्कार करण्याचा प्रयत्न करतं तेव्हा हे लाडके भाऊ गेले कुठे होते बदलापूरचं सांगणार आहे मी बरोबर आहे तुमचं सांगणार आहे तुम्हाला सांगायचंय का नाही बरोबर आहे बरोबर आहे बरो त्यांना थांबू नका बरो बर ते बरोबर बोलतात येतोय त्या मुद्द्यावर बदलापूर मध्ये बरोबर झाली त्यांनी आठवण केली बदलापूर मध्ये दहा दिवस लागले गरोदर महिलेला करण्यासाठी करण्यासाठी दाखल त्याच बदलापूर मध्ये जनतेला आंदोलन करायला लागलं आणि त्याच जनतेला बेड्या ठोकून पोलीस स्टेशनला नेलं का तर ती शाळा एका भाजपवाल्याची होती ती महिला गरोदर आहे दररोज पोलीस स्टेशनला जाते सहा सहा सात सात तास बसते कुठेही कोणी अडवलं नाही कोणी दखल गेली घेतली नाही आणि जे त्यांचे भाजपले एकनाथ शिंदेचे वामन म्हात्रे त्यांनी एका महिला पत्रकाराला विचारलं की तू अशी काही एवढे प्रश्न विचारते जसं काही झालाय हे होऊ शकतात आपले लाडके भाऊ जे प्रधानमंत्री महोदय कर्नाटकामध्ये जाऊन त्या रेवण्णा राक्षसासाठी प्रचार करतात त्या रेवण्णा दोन हजार महिलांवर बलात्कार केले त्याचं व्हिडिओ टेपिंग केलेला आहे त्याच्यासाठी प्रधानमंत्री महोदय स्वतः जाऊन प्रचार करतात हे होऊ शकतात तुमचे लाडके भाऊ जे संजय राठोड हो आता एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात घाणेडे आरोप झाले होते तेव्हा उद्धव साहेबांनी गेटआउट करून काढून टाकले होते एका मिनिटात त्यांनाच पुन्हा एकदा मंत्री बनवणारे एकनाथ शिंदे होऊ शकतात तुमचे भाऊ जे अब्दुल सत्तार सुप्रताई सुना घाणेडे दे शिवे देतात अनेक महिलांना घाणेडे दे शिवे देतात चॅनलवर दिलेत त्यांना मंत्रिमंडळात प्रमोशन मिळालेलं आहे होऊ शकतात का आपले लाडके भाऊ आणि म्हणून असले लाडके भाऊ आपल्याला मुळीच नको हे कोणाचे भाऊ नाही आहेत हे नुसतं देवा भाऊ देवा भाऊ एक सगळे मिळून खाऊ असं चाललं त्यांचं आपले भाऊ हे होऊ शकत नाहीत आपले कुटुंब प्रमुख आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांनी रुपये नाही बेरोजगारी वाढलेली आहे प्रत्येक महिलेला आपण दुप्पट करून तीन हजार रुपये प्रति महिना आपण देणार आहोत तीन हजार रुपये देणार आहोत फक्त ते नाही एस टी बस जिथून चाललेली आहे बघा लालपरी चालली आहे एसटी एस टी जर महिलांना प्रवास करायचा असेल मुंबईमध्ये बीएसटी मध्ये प्रवास वर्षाला सहा सिलेंडर मोफत करणार आहोत पण लाडकी बहीण सोबत जसं आपण सांगतो की महिला ह्या देशातल्या समाजातल्या मोठा एक आधारस्तंभ आहे महिला घर चालवतात पण महिला समाज देखील चालवतात आणि महिलांची रक्षा महिलांचं रक्षण झालंच पाहिजे लाडकी बहीण सोबत आपल्याला सुरक्षित बहीण पाहिजे जो शक्ती कायदा आपण पारित केला होता तो ह्या भाजपलांनी टांगून ठेवला आहे त्याला पुन्हा एकदा आपण आणू आणि पुन्हा एकदा पारित करू म्हणजे महिलांवर कोणाला हात उचल्याची हिंमत करूच नाही शकणार असा हा कायदा आपण आणणार आहोत महिला पोलीस भरती आपण प्रत्येक जिल्ह्यात वाढून घेणार आहोत प्रत्येक तालुक्यामध्ये महिला पोलीस स्टेशन खास फक्त महिलांसाठी आपण करणार आहोत पण जेव्हा आपण महिलांचा विचार करतो तेव्हा ह्या समाजाचा विचार करतो ह्या घराचा विचार करतो आणि समाज म्हटल्यानंतर घर म्हटल्यानंतर तरुण तरुणी युवती आणि युवा हे आलेच गेल्या दोन वर्षांमध्ये तुम्ही मला सांगा या महाराष्ट्रामध्ये जसं मी आता इथे आमदार आंब्याचं विचारलं ते कृषी क्षेत्रात असो किंवा उद्योग क्षेत्रात असो एक तरी गरुड झेप घेतलेली आपण गोष्ट सांगा जे मी आज सतत सगळ्यांना विचारत आहे की ठीक आहे तुम्ही माझ्या वडिलांच्या सर्वात कठीण काळात माझ्या वडिलांच्या पाठीत खंजीर खूप असलात दोन दोन शस्त्रक्रिया झाल्या होत्या तेव्हा माझ्या वडिलांच्या पाठीत खंजीर खूप असलात माझ्या वडिलांना जेव्हा तुम्ही म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे ना तुम्ही मुख्यमंत्री पदावर खालती घेतलात तेव्हा घाणडे लोकांसारखे टेबलवर चढून विचित्र हातवारी करून नाचलात पक्ष चोरला चिन्ह चोरलं सगळं काही चोरलं म्हणजे मोठ्या साहेबांचा वंदने हिंदू सर्व बाळासाहेब ठाकरेंचा फोटो देखील चोरलात जो उद्धव साहेबांनीच काढला होता सगळं चोरलं उद्या तुम्ही ठाकरे अड्णावले घेऊन फिरायचा फेर, प्रयत्न कराल हे सगळं केलं तुमच्या स्वार्थासाठी केलं या महाराष्ट्रासाठी काय केलं तुम्ही मोदीजी येतात आणि सांगतात कि मग असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल त्यांनी मोठ्या साहेबांचं से नाव घेऊन दाखवा काल प्रियंका गांधींनी नाव घेऊन दाखवलेलं आहे त्यांचा आदर किती आहे त्यांच्या मनामध्ये ते दाखवलेलं आहे राहुल गांधींनी घेतलेलं आहे झालं ना मोदी साहेब तुमचं चॅलेंज स्वीकारलं होतं झालं चॅलेंज संपलं आता मोदी साहेब मी तुम्हाला चॅलेंज देत आहे की तुम्ही आम्हाला सांगा गेल्या दोन वर्षामध्ये तुमचं सरकार जे घटनाबाह्य सरकार आहे जे गद्दारांचं सरकार आहे जे खोके सरकार आहे द्वेष पसरवणार सरकार आहे विष पसरवणार सरकार आहे जे सरकार तुम्ही आमच्या डोक्यावर बसवलं आमचा पक्ष फोडून आमचा पक्ष चोरून तुमच्या सरकारने या राज्यामध्ये एक तरी नवा रोजगार निर्मिती केली आहे का तरी नवा रोजगार आणलाय का एक तरी नवी नोकरी आणली का एक एकतरी उद्योगधंद्याला मदत केली आहे का एका माणसाला तुम्ही केलीय जसं आम्ही साईबाबांचे भक्त आहोत आम्ही सांगतो साईबाबा बोलायचे सबका मालिक एक आहे भाजप बोलत सबका मालिक अदानी आहे हा आपल्या हिंदुत्वामध्ये आणि त्यांच्या हिंदुत्वामध्ये फरक आहे पण तुम्ही मला सांगा मोदी साहेब तुम्ही मला सांगा मी तुम्हाला चॅलेंज देतोय पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये की जसं काल काँग्रेसनी मोठ्या साहेबांचं सा नाव घेऊन दाखवलं चॅलेंज स्वीकारून तुम्हाला चॅलेंज देतोय की माझ्या राज्यामध्ये तरुण तरुणींची हाल तुम्ही का केले बेरोजगारी का वाढवली सगळे जे काही उद्योगधंदे होते तुम्ही का वाढवले गुजरातला वेदांत फॉक्सकॉनचा प्रकल्प असेल पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक एक लाख तरुण तरुणींना रोजगार मिळणार होते कुठे नेले त्यांनी गुजरात टाटा मी कधीही उद्योग मंत्र्यांना पाहिलं नाहीये कुठच्याही कुठच्याही राज्याचा एखादा रोड शो काढण्यामध्ये पण मोदी साहेब स्वतः गेले एअरबस टाटाच्या रोड शो साठी तर तो, तो रोड शो आणि तो प्रकल्प महाराष्ट्रातून खेचून त्यांनी गुजरातला नेला होता मोदी साहेब तुम्ही बलड्रग पाहत नेलं तुम्ही मेडिकल डिवाइस पाहत नेलं आज तरुण तरून तरुणी सगळीकडे बेरोजगार म्हणून फिरत आहेत मग कधी पोलीस भरतीसाठी सतरा हजार पदांची भरती असेल सतरा लाख तरुण महाराष्ट्रात येत आहेत एअर इंडियाची भरती असेल सहाशे पदांची भरती असेल पंचवीस हजार तरुण तरुण येतात माझ्या मुंबईमध्ये मा तुम्ही मला सांगा मोदी साहेब तुम्ही का रोजगार निर्मिती माझ्या महाराष्ट्रात करू नाही शकलात या प्रत्येक बेरोजगार तरुणाला आपण तसं दर्जेदार शिक्षण मुलांना मुलींसारखं देणार आहोत बेरोजगार तरुणाला जॉब मिळे मिळेपर्यंत आपण चार हजार रुपये प्रति महिना देणार आहोत गरज आहे गरज आहेच महागाई वाढत चाललेली आहे बेरोजगारी वाढत चाललेली आहे आणि या महागाईच्या जमान्यामध्ये जसं महिलांना आपण एक आधार देणार आहोत तरुणांना आधार देणार आहोत या महाराष्ट्रात प्रत्येकाला कॅशलेस ट्रीटमेंट पंचवीस लाखापर्यंतची देणार आहोत गरज आहे कारण हा महाराष्ट्र गेल्या दोन वर्षामध्ये ज्या अंधारात तुम्ही नेलेला आहे मोदी साहेब तिथे आम्हाला ही मशाल पेटवावीच लागणार आहे म्हटलं जातं कमल खिल्ली केली किचड लग्न आहे पण किती चिखल तुम्ही उचलफेक करणार किती चिखल तुम्ही या इथे महाराष्ट्रात आणणार चिखल आणणार तरी किती आणि हा चिखल पसरवण्यासाठी तुम्ही आज मी पाहिलं पंकजा स्वतः बोललेले आहेत की जवळपास नव्वद हजार लोक भाजपानी गुजरात मधून आणलेले आहेत ते प्रचारासाठी आणलेले आहेत म्हणजे विचार करा ज्या गुजरातनी आपलं वेदांता पॉक्सन पळवलं बलड्रग पार्क पळवलं एअरबस टाटा पळवलं सगळं पळवलं त्याच गुजरात मधून जवळपास नव्वद हजार लोक भाजपसाठी प्रचार करायला येणार आहेत तुमच्या गावागावांमध्ये येणार आहेत आणि तुम्हाला मतदान कुठे करायचं सांगणार आहे तुम्ही करणार कमळावर मतदान करणार कमळावर मतदान आत। जमीन, हे आता शेवटच्या दोन दिवसांमध्ये तुम्हाला येऊन सांगतील की आम्ही हिंदुत्ववादी पक्ष आहोत आम्ही पण हिंदुत्ववादी आहोत पण मोदी साहेब तुमचं हिंदुत्व आणि हिंदुत्व मध्ये जमीन फरक आहे आहे हिंदुत्व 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 हे घर मोदी साहेब तुमच्या हिंदुत्व मध्ये आणि आमच्या हिंदुत्व मध्ये फरक आहे तुम्ही भगवान श्री श्रीरामाच्या मंदिराचं तुम्ही अपूर्ण असताना स्वतःच्या स्वार्थासाठी आणि निवडणुकीसाठी उद्घाटन केलं आमचं आमचं हिंदुत्व हे सांगतो हृदयात राम आणि हाताला काम आम्ही जनतेला खूप फरक आहे आमचं हिंदुत्व स्पष्ट आहे तुमच्यासारखं नाही एवढा पोकळ नाही आमचा धर्म आमचा धर्म हा खूप महत्वाचा आहे मोठा आहे आणि खूप खूप गहरा आहे आमचा धर्म म्हणजे रघुकुलर ही सदाचली आहे प्राण जाय पर हे आमचं हिंदुत्व आहे जी जी वचन आम्ही दिली ती आम्ही पुरी करून दाखवू कारण इथे देखील मला आता अनेकदा मी ऐकत असतो पण आता पण खास मी विचारलं की पाण्याच्या प्रश्नाचं काय झालं नळ पाणी योजना असेल काय झालं मग या दोन वर्षात सत्ताधारी होते ते काय करत होते सगळीकडे जाऊन सांगतात हिंदू मुस्लिम मध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात तुम्ही मला सांगा ज्यांना आज घरात पाणी मिळत नाहीये ते काही हिंदू नाही आहेत जी योजना लोकांपर्यंत पोहोचत नाही ते काही हिंदू नाही आहेत पण उगीच काहीतरी बटेंगे तो कटेंगे म्हणजे वाले हे बटेंगे कटेंगी लुटेंगे छाटेंगे मारेंगे त्याच्या पुढे जातच नाही अडीच हो। वर्षात केलं तरी काय मी सांगतो महाविकास आघाडीच्या काळात आम्ही साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आणली मॅग्नेटिक महाराष्ट्राचे कार्यक्रम घेतले जेव्हा सरकारांचं स्थापन झालं होतं दोन लाखापर्यंतची सगळ्या शेतकऱ्यांची कर्ज माफ करून टाकली होती मुक्त करून टाकलं होतं महिलांच्या सुरक्षेसाठी आम्ही शक्ती कायदा आणला होता सगळ्या शहरांमध्ये असेल सगळ्या ग्रामीण भागांमध्ये असेल वेगळे वेगळे विकासाचे कार्यक्रम राबवत होतो याच जिल्ह्यामध्ये मी पर्यटन मंत्री असताना आरमार बोट आणली ते तारकरलीला आपण स्कुबा डायव्हिंग सेंटर सुरू केलं हे सगळं काही करत होतो तुम्ही एक तरी मला भाजपला दाखवा ज्यांनी तुम्हाला अशा कामाची यादी करून दाखवलेली आहे पण मोदी साहेब येतात सांगतात एक रेंगे तो सेफ रेंगे मी पण सहमत आहे इथून पुढे निघत असताना मी सांगतो एक रेंगे तो सेफ रेंगे आपण सगळे त्यांच्या भांडणात अडकलो नाही वादात अडकलो नाही जातीच्या भांडणात धर्माच्या भांडणात आपण विकुरले नाही गेलो आपण जर महाराष्ट्र म्हणून एक राहिलो ना तो एक रेगे तो भाजपचे दो हात दूर सेफ रहिंगे हेच भाजप आपल्याला सांगायचा प्रयत्न करते आणि म्हणून मी तुम्हाला विचारते पुन्हा एकदा हे काही दिवसांमध्ये काही वर्षांमध्ये गुंडगर्दी चालू आहे चिंदी चोरी चालू आहे कोंबड्यांपासून जमिनी पडव सुरू आहे तुम्हाला मान्य आहे जे भाजप आपल्यावर गुजरातचं प्रेम लादत आहे महाराष्ट्र द्वेष लादत आहे तुम्हाला मान्य आहे जे सगळे उद्योगधंदे आपले गुजरात कडे चाललेले आहेत तुम्हाला मान्य आहे महिलांवर जे अत्याचार वाढत चाललेले तुम्हाला मान्य आहेत जी मुंबई खर तर आपल्या हक्काची ज्या मुंबईमध्ये तुम्हाला आम्हाला घर मिळाली पाहिजेत पोलिसांना घर मिळाली पाहिजेत सरकारी कर्मचाऱ्यांना घरं मिळाली पाहिजेत सरकारची जी जुनी पेन्शन योजना पुन्हा एकदा लागू झाली पाहिजे ते न करता सगळं काही अदानीला देत आहेत ते तुम्हाला मान्य आहे मान्य नसेल तर तुम्हाला परिवर्तन हे आणायलाच लागेल आणि परिवर्तनाची वेळ ही वीस नोव्हेंबर आहे वीस नोव्हेंबरला मशालीला पेटवावच लागेल तुम्हाला तर आणि तरच ह्या महाराष्ट्रातून अंधार दूर होईल तयार आहात तयार आहात परिवर्तनासाठी आपली निशाणी कुठची निशाणी कुठची वीस तारखेला निशाणी कुठची महाराष्ट्राची निशाणी कुठची निशाणी कुठची बाळासाहेब ठाकरे या व्यक्तींची निशाणी कुठची महाविकास आघाडीची निशाणी कुठची महाराष्ट्राची निशाणी कुठची मशाल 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 मशालीवर मतदान करा सगळ्यांनी एक रहा आणि या महाराष्ट्राला सेफ ठेवा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातृ जिंदाबाद